नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
कृषी आणि पर्यटन यासाठी प्रसिद्ध असलेल्या मावळ तालुक्यात इतरही अनेक उद्योग व्यवसाय सुरू आहेत. प्रयोगशील शेती, लहान मोठे उद्योग व्यवसाय तालुक्यात चांगल्या प्रमाणात सुरू असून त्यामुळे त्या त्या भागाची स्वतंत्र ओळख निर्माण होताना दिसतीये. अशाच प्रकारे ग्रामीण भाग असलेल्या पवन मावळ विभागातील मौजे शिळींब या निसर्गसंपन्न आणि कृषीबहुल गावाची ओळख आता गणपतीचं गाव अशी होऊ लागली आहे. चार पिढ्यांचा गणपती मूर्ती निर्मितीचा व्यवसाय करणाऱ्या येथील कुंभार बांधवांमुळे गावाला नवीन ओळख आणि परिसरातील अनेक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध झालाय. शिळींब हे गाव पुण्यापासून साधारण 40 किलोमीटर दूर आहे, तर जुन्या मुंबई पुणे हायवेपासून 25 आणि मुंबई पुणे द्रुतगती मार्गापासून 20 किलोमीटर दूर आहे. तसंच लोणावळा, कामशेतही प्रमुख ठिकाणे गावापासून 25 ते 30 किलोमीटरच्या अंतरावर आहे. पवना धरण जलाशयाच्या बॅकवॉटर भागात असलेले आणि तुंग तिकोणा किल्ल्यांपासून काही 1 किलोमीटर अंतरावर असलेले निसर्ग सौंदर्यानं नटलेले हे गाव पर्यटकांसाठी आकर्षण आहेच. सोबत आता येथील गणपती उद्योगामुळे हे गाव गणपतीचं गाव म्हणून नावारूपाला आलंय. चार पिढ्यांचा व्यवसाय. शिळींब गावात कुंभार बांधवांची एकूण 8 ते 10 घरे आहेत. यातील काही घरे वगळता सर्वजण गणेश मूर्ती बनवण्याचा व्यवसाय करतात. यातील काहींनी गणेश मूर्ती व्यवसायाला उद्योगाचं स्वरूप दिलं असून कारखाने उभारले. पूर्वी जेव्हा बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती तेव्हा या कुंभार बांधवांकडून मडकी, चुली बनवणं, गणपती बनवणं आणि ते विकणं आणि बलुते गोळा करून आपला चरितार्थ चालवला जात होता. परंतु हळूहळू बलुतं पद्धत बंद होऊन पिढ्यांनुसार काही जण नोकरीत तर काहींनी गणपती व्यवसायात स्वतःला गुंतवून घेतलंय. आता जवळपास प्रत्येक घरातील तरुण गणेश मूर्ती व्यवसायात उतरला असून त्यांनी गणेश मूर्ती व्यवसाय आणखीन वाढवलाय. एकेकाळी जिथे कुंभार बांधवांच्या सर्व घरांमध्ये मिळून 500 गणपती निर्मिती विक्री होत होती, तिथे आता शिळींब गावातील या गणपती मूर्ती व्यावसायिकांकडून एकत्रित जवळपास 8 ते 10 हजार गणपतींची निर्मिती आणि विक्री होत आहे. गणपती व्यवसायातून चालतो कुटुंबाचा चरितार्थ. Vishal arts, Shubham arts, Arjun arts, Shivshambhu arts, Bhairavnath arts या कारखान्यातून सर्वाधिक गणेश मूर्तींची निर्मिती आणि विक्री होताना दिसते. याबाबत येथील गणेश मूर्ती व्यावसायिकांशी संवाद साधला असता त्यांनी आमच्या चार पिढ्यांचा हा व्यवसाय असून पूर्वी गावातील लाल मातीचे गणपती घरोघरी जाऊन करत होतो, परंतु आता कारखान्यातच शाडू पीओपीचे गणपती बनवत असल्याचं सांगितलं. एकंदरीत गेल्या अनेक वर्षांपासून येथील कुंभार बांधव गणेश मूर्ती व्यवसायात गुंतलेले दिसतात, ज्यातून त्यांच्या कुटुंबाचा चरितार्थ चालतो आहे. परंपरेला आधुनिकतेची जोड. पूर्वी बलुतेदार पद्धत होती, तेव्हापासून शिळींब गावच्या पंचक्रोशीतील गावांमध्ये आमच्या घरातील गणपती मूर्ती नेल्या जात होत्या. आजही शिळींब, आजिवली, चावसर, मोरवे, तुंग, ठिकाणी आमच्या कारखान्यातील गणपती असतात. यांसह शहरी भागातील अनेक विक्रेतेही गणपती खरेदी करीत असल्याचं विशाल आर्ट्सचे सर्वेसर्वा भगवान दरेकर कुंभार यांनी सांगितलंय. तर परंपरागत व्यवसाय करत असताना त्याला आधुनिकतेची जोड देऊन तंत्र यंत्र यांच्या साहाय्यानं व्यवसाय वाढवीत असल्याचं शुभम आर्ट्सचे सर्वेसर्वा बाळू दरेकर यांनी सांगितलंय. बेरोजगारांसाठी रोजगार निर्मिती. गणपती निर्मिती व्यवसायात उतरलेल्या तरुण पिढीतील शिवशंभो आर्ट्सचे सर्वेसर्वा शिवाजी दरेकर आणि शंकर दरेकर या बंधूंनी गणेश मूर्ती व्यवसाय हा पूर्ण वेळ करण्याचं ठरवलं असून त्यामुळे त्यांच्या कारखान्यातून वेगवेगळ्या शहरात, गावात गणपती मूर्तीचे विक्री होते. नवनवीन पद्धतीनं गणपती मूर्ती रंगवण्याची कला अवगत केलेले शुभम दरेकर यांनीही हा व्यवसाय आणखीन वाढवण्याचं मनोदय व्यक्त केला आहे. तर सर्वाधिक गणेश मूर्ती बनवण्याचा व्यवसाय करणारे अर्जुन आर्ट्सचे सर्वेसर्वा अर्जुन दरेकर आणि एकनाथ दरेकर यांनी या व्यवसायातून अनेकांना रोजगार मिळत असून आमच्या कुटुंबाची आर्थिक गरज भागवली जात असल्याचं सांगितलंय. गणेश मूर्ती व्यवसाय करणं हे तितकं सोपं नाही. भांडवल, जागा, वीज, मजूर यांसाठी मोठी रक्कम खर्च होते. पीओपी आणि शाडू मूर्तीबाबत सरकारी धोरण धरसोड वृत्तीचे राहिल्याचा मोठा फटका बसलाय. परंतु यंदा सरकारनं सकारात्मक निर्णय घेत पीओपीवरील बंदी कायमची उठवली आहे. त्यामुळे मोठा दिलासा मिळालाय. गणेश मूर्ती व्यवसायासाठी स्वस्तात वीज सरकारनं उपलब्ध करून द्यावी ही विनंती आहे, असे भरत दरेकर गणेश मूर्ती कलाकार यांनी म्हटलंय. शिळींब गावाला आता गणेश मूर्ती कारखान्यांमुळे गणपतीचं गाव ही नवीन ओळख मिळतीये. सोबत येथील कारागीर देखील चांगल्या प्रकारे गणपतीची निर्मिती, रंगकाम करत आहेत. त्यामुळे दूरदूरहून खरेदीदार येत असतात. सद्यस्थितीमध्ये येथील कुंभार बांधवांकडून जवळपास 8,000च्या आसपास गणेश मूर्ती निर्मिती आणि विक्री होत असून त्यातून अनेकांना रोजगार मिळत आहे, अशी भावना निलेश दरेकर, श्रीराज आर्ट्स यांनी व्यक्त केली आहे. यावेळी बोलताना श्याम कुंभार, स्थानिक नागरिक म्हणाले, गणेश मूर्तींच्या किमतीत यंदा 30 ते 40 टक्क्यांची वाढ झाली आहे. कच्चा माल महागल्यानं आणि पीओपी गणपतीस उशिरा मान्यता मिळाल्यानं गणेश मूर्तींच्या किमती वाढल्या आहेत. पीओपीपेक्षा शाडूच्या गणपतीच्या किमती दुप्पट ते अडीचपट आहेत. त्यामुळे ग्राहक वर्ग पीओपी गणपतीस पसंती देत आहे. महाराष्ट्र शासनाच्या धोरणाप्रमाणे विसर्जनाची योग्य सोय केल्यास पीओपी गणेश मूर्तीसह हा गणपती सण साजरा करता येईल. यातून कुंभार समाज आणि कारागीर यांनाही दिलासा मिळेल. महाराष्ट्र लाईव्हसाठी सचिन शिंदे, मावळ.